नमस्कार. निपून भारत उपक्रम अंतर्गत सर्व विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत. आता काल आपण ऑनलाईन मीटिंग घेतली, त्याप्रमाणे की आपण विद्यार्थ्यांना आपण अभ्यास कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला त्याची प्रगती किंवा तो कोणत्या स्तरामध्ये आहे ते पटकन समजण्यासाठी तर काय करावं, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की खूप जास्त वेळ त्यांना घ्यायची किंवा त्यांना देण्याची तुमची गरज नाही आहे. तुम्ही पाच मिनटामध्ये त्या गोष्टी करू शकता. तर या ठिकाणी आहे की उदाहरणार्थ आता पहा, आज हा विद्यार्थी आलेला आहे आणि याला आपण देणार आहोत की आज अंकज्ञान जे आहे त्याला अंकज्ञान कितपत आहे, तर तो अंक ओळखतो, त्या अंकामधला लहान मोठेपणा सांगतो. त्यानंतर एकक दशक म्हणजेच युनिट, टेन, हंड्रेड, थाउजंड ह्या संख्या त्याला सांगता येतात, तो डिस्क्रिप्ट करतो त्या ठिकाणी. हे त्याला ओळखता आलं पाहिजे किंवा किंबहुना त्या ठिकाणी करता यायला हवं आहे. तर आपण याला काही संख्या देऊयात. अगोदर देऊया शंभरच्या आतल्या, ओके, म्हणजे दोन अंकी संख्या आपण देऊयात तुला. सेवन्टी टू,
स्पेलिंग लिहू?
हा स्पेलिंग पण लिही, युनिट अँड टेनमध्ये डिस्क्रिप्ट पण करून टाक. हां बरोबर, व्हेरी गुड. आता नेक्स्ट आहे fifty two, seventy six, one hundred twenty one, झालं. One hundred nine,
One hundred nine.
झालं.
One thousand fifteen. किती पाच झाले का? Five.
हा सहावा आहे.
Okay, one thousand fifteen last. अरे किती घाणेरडं पाणी येते, सगळं स संडास त्याच्यामध्ये तरंगतंय, तिथं साठलंय आणि त्याच्यातच हात घालतोय हा. पाय काय स्वच्छ भारत स्वच्छ पिंपरी चिंचवडचं गाणं पाठीमागं लावलंय आणि बघ आपल्यासमोर ती गटारगंगा कालपासून वाहतीये.
झालं. झालं.
अवघड आहे. जा दाखव पिल्लू.
झिरोला पण केलं.
अच्छा, एक सेकंड पाहतो मी. ओके, या ठिकाणी त्यांनी सोडवलेले आहेत, आपण पाहूया. Seventy two, seventy plus two, fifty two, fifty plus two, seventy six, seventy plus six, one thou sorry one hundred होतं ना, one hundred twenty one, good. त्यानंतर one thousand nine, very good. आता अच्छा वन हंड्रेड नाईन होतं आणि खाली वन थाउजंड फिफ्टीन दिलेलं आहे. One thousand
झिरोला पण केलं.
हां one thousand fifteen, very good. चला, अशा पद्धतीने पा आता आपण फक्त पाचच दिले, खूप झाले. एक तीन ते चार मिनटामध्ये तो विद्यार्थी किंवा तुम्हाला लगेच लक्षात येईल की अंकज्ञानमध्ये त्याच्याकडून आपल्याला अंक त्याला वाचता येतील, लहान मोठेपणा कळेल, त्याचं डिस्क्रिप्शन करेल, ह्या सगळ्या गोष्टी त्याला समजतील, हे तुमच्या पण लक्षामध्ये येईल. अशा पद्धतीने त्याला द्या. आता त्यानंतर दुसरी एक क्रिया आहे की अंकक्रिया. त्याच्यामध्ये त्याच्याकडून तुम्ही काय करून घ्यायचं आहे, त्याला शाब्दिक उदाहरणं द्या. अगदी तोंडी तुम्ही देऊ शकता, तोंडी त्यांच्याकडून उत्तरं तुम्ही घेऊ शकता किंवा लेखीसुद्धा देऊ शकता. आता मी याला हे देतो, धरे बाळा, हां घे आता. हां, Raju Raju purchase purchase four K G sugar four K G sugar two hundred fifty rupees two hundred fifty rupees. Then हां हां आर एस केलं तरी चालेल.
आलेच ना.
Then then what is the cost of then what हां what is cost of cost of one K G sugar. आता काय करावं लागेल तुला या ठिकाणी? मला मराठीत पहिला अर्थ सांगशील याचा?
हम्म.
हां सांग बरं.
राजूने चार किलोचे चार किलोची साखर घेतली अं, दीडशे रुप अडीचशे रुपयाला.
हां, Very good,
तर एक किलो साखर त्याला कितीला पडेल?
व्हेरी नाईस. हां कर बरं, काय करावं लागेल आता?
डिव्हिजन.
ओके, हां कर.
Very good. या ठिकाणी बासष्ट रुपये बासष्ट रुपयाला पडलेली आहे. Okay, very nice. दाखव, अशा पद्धतीने पहा त्यांनी सोडलेलं आहे. गुड. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना शाब्दिक उदाहरणं द्या की गणित त्याचं व्यवहारात ज्ञान त्याला किती आहे हे तुम्ही घरी पण पाहू शकता. धन्यवाद.